HADGAON येथील पोलीस अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून पेवा येथील पोलीस पाटलाची आत्महत्या. नातेवाईकांनी केली पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. आपल्या वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून अनेकदा कार्यालयीन कामाकाजातील कर्मचारी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलतात. काहीवेळा पोलीस खात्यातही अशा घटना घडल्याचं समोर आलं आहे. आता पुन्हा एकदा अशीच हादरवरून टाकणारी घटना समोर आली आहे. त्यामध्ये एका पोलीस पाटलाने चक्क ग्रामपंचायत कार्यालयातच आपले जीवन संपवले. या घटनेनंतर गावावर शोककळा पसरली असून नातेवाईकांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील पेवा या गावात ही घटना घडली. दरम्यान, या घटनेनंतर तात्काळ गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयाकडे धाव घेतली होती. तर तालुका ग्रामीण पोलीसही घटनास्थळी पोहोचले. पेवा गावचे पोलीस पाटील असलेल्या बालाजी जाधव यांनी ग्रामपंचायत कार्यालयात गळफास घेऊन आत्महत्या केली. विशेष म्हणजे आत्महत्येपूर्वी त्यांनी एक व्हिडिओ बनवता होता. त्यात हदगाव पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक बडीकर यांच्या नावाचा उल्लेख केला आहे. पेवा येथील पोलीस पाटील बालाजी जाधव यांनी आत्महत्या केल्याने गावात एकच खळबळ उडाली. माझ्या मृत्यूला पोलीस उपनिरीक्षक बडीकर जबाबदार असल्याचा उल्लेख त्यांनी व्हिडिओत केला आहे. बडीकर यांनी माझ्यावर अत्याचार करायला नको होता. मी त्या घटनेची माहिती देऊन ही माहिती लपवली असा रिपोर्ट त्यांनी केला, असं मृत बालाजी जाधव यांनी व्हिडिओत म्हटले आहे.
माझ्या मृत्यूला PSI Bhadekar जबाबदार आहेत. तरी यांनी माझ्यावर एवढा अन्याय करायला नको होता. त्यांनी मला विश्वासात घेऊन पूर्ण माहिती देऊन घटनेची माझ्यावर रिपोर्टिंग माहिती लपवून ठेवली असं म्हटलं आहे. त्याच्यामुळं मी स्वतः आत्महत्या करत आहे. माझा कोणावरही रोष नाही. गावाने शांततेत चालावे. उर्वरित माझी जी ज्येष्ठ नागरिकाची सेवा होती ती अपुरी राहिली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.